आदिवासी लोकांनी ना ते लोकांनी सगळं वाळवून टाकलं.
हम्म.
आपण दिले हा ना मला आणते जेवण बघ.
हम्म. मस्त.
हम्म.
धाब्यावर जेवण्याची मजा काही वेगळीच असते. हम्म. सुंदर, मस्त. घरगुतीची अस्सल टेस्ट नाना नानीच्या हॉटेलमध्ये. nana nani नाव कसं दिलं?
ते काय झालं आणि त्याने सांगितलं वेळेवर वगैरे ना चिकन कसं होतं ताई बरोबर?
सगळं म्हणजे तुमच्या चॉईस प्रमाणे. एकदम मस्त रस्सा आणि सगळं सुक्कं वगैरे भारी होतं. आम्ही मांडवीच्या बाजारात आलेले आणि तिथून शोधत शोधत इथपर्यंत पोहोचले.
कांदे कांदे घालायला आलेले.
कुठे
कांदे ना असेच आम्ही आलेले म्हणजे ते
असंच बाजार करायला.
नाही, आता आपले लोक वसईची सगळी कांदे घाली येतात स्वस्तात
भरपूर वर्षा अगोदर आम्ही
हा, स्वस्त.
स्वस्तात.
भरपूर वर्षा अगोदर आम्ही आलेले इथे. आम्ही तिथेच.
तर इथे ही लोक सगळी माती ना हेच विकणारी, पण आपला जो भाग बघितला ना नदीच्या त्या बाजूला
हा.
हा, इथे तो डॅम कुठे आहे काका?
कुठला
डॅम होता ना इकडे.
ओ डॅम आहे ना समोर इथे, हे डोंगर दिसतो ना, तो डोंगर दिसतो ना, ते डॅम उसगाव डॅम.
इथूनच आहे. हा, तिथून डॅम आहे. हा.
इथे लिहिले महाराष्ट्र शासन लघु पाटबंधारे विभाग आणि बांध दाखवला आहे इकडे जायचा.
ओके.
हा, मग ते कुठे रस्ता कुठे आहे त्याला जायला?
आता इथून तुम्ही गेले ना कारने तर जास्तीत जास्त दहा मिनिटात त्या ठिकाणावर पोहोचणार.
हा. ओके.
म्हणजे सायवण टाकलं तर उसगाव बांधारा डायरेक्ट येतो लिहिलेला तिथे.
हा.
बांधाऱ्यावरून तुम्ही आतमध्ये फिरायला जाऊ शकता, फक्त पावसाळी जाऊन देत नाही.
ओके. नाही, पावसाळ्यात ते पाणी वगैरे वाहत असतं लोक.
आदिवासी लोकांनी ना ते लोकांनी सगळं वाळवून टाकलं.
हम्म.
आपण दिले हा ना मला आणते जेवण बघ.
हम्म. <laughs>
पावसाळी.
आमचं यूट्यूब चॅनल आहे.
हा.
तर आता जसं आम्हाला माहीत नव्हतं हे इथे dhaba आहे असं, आमच्या चॅनलवर बरेच वसईचे प्रेक्षक आहेत, तर सगळ्यांना समजेल तुमच्या धाब्याबद्दल.
नाही
तर मी माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करते.
चालेल चालेल. हो,
सो हा रस्त्याचं नाव काय या?
भिवंडी रस्ता,
ओके, भिवंडी रस्त्याला लागून आहे ना हे नाना?
भिवंडी रोड ग्रेट एस्केप असं दिलंय ना
भिवंडी
ओके ओके, हां, हे इझी आहे.
आपल्या बँकेप असं दिलंय.
ग्रेट एस्केपच्या
हा, ग्रेट एस्केप.
गेट एस्केप. हो हो, बाजूलाच.
अगदी बाजूलाच आहे ना हे रस्त्यावरती nana nani hotel.
हो हो.
आणि nana nani नाव कसं दिलं?
ते काय झालं, आम्हाला गावात या चारी तिकडे गावात आम्हाला मला नाना हाक मारतात आणि हिला शेवटपर्यंत लहान पोरं नानीच हाक मारायची ना,
ओके.
माझ्या गावी पण माझा भाताना गाव आहे ना,
ओके.
तर गावी नानी, नानीशिवाय कोण नाही.
इकडे नाना नानी आणि अं, समर्थ भोजनालय आहे. समर्थ कृपा आपला चालते म्हणून सगळ्या लोकांनी नावा द्यायला लावली. मग नाना नानीनी जास्त
हां.
पण ते विचारतात जेवणारे माणसं, मग नाना ना नानी कुठे आहेत?
ओळखायला लागले. सद्गुरु कृपा, समर्थ कृपा.
हां.
मग त्यांनी मग नाही नाही मग होते तिकडे.
आणि खरं सांगायचं झालं तर nana nani हे नाव वाचूनच आम्ही इथे आलेलो आहोत.
हा.
कारण ते फार महत्वाचं आहे म्हणजे आपलं.
तुम्ही आलेला आहेत ना की नाही आपल्या
नाही.
आम्ही इथे येतात दरवर्षी आम्ही तर इथे बसेन कॅथलिक बसेन कॅथलिकचे ते बंगलोज आहेत ना
पण आम्ही ह्या रोडवरून कधी बघितलं नाही.
हा.
ते.
जेवण कधी कधी माझ्याकडून येतात ते लोक
नाही नाही,
नाही, जेवण आम्ही आम्ही कधी नेलं नाही आम्ही.
येतात नेतात माझ्याकडून मसाला, लोणचा, गावठी घरगुती
ओके.
सगळे आम्ही मसाले वगैरे तयार केले.
घातलेलं मसाले पण.
ओके, मसाले पण हा.
मसाले बरे पन्नास
आता तुम्ही खाऊन बघा
हा हा.
हजाराचे मी मसाले बनवते एकदम.
माझे मसाले
नक्की नक्की मी याचा रिव्ह्यू सगळ्यांना देते.
आणि पापड सुद्धा घरचे सगळं
चालेल.
आणि मला ही गोष्ट आवडली की म्हणजे तांदूळ जे आहेत ना ते
ए टू झेड करतो.
हा, ते घरचे घरचे आहेत ते.
विदाऊट पॉलिशचे आहेत, घरचे घरचे तुमच्या
हा
घरचे तांदूळ आहेत.
स्वतःच्याच घरचे आहेत.
हा, स्वतःचे.
हो हो.
आणि ह्याच्यात मसाले जे काय वापरते ते सगळं घरगुती वापरते मी.
म्हणजे ओके, तेच महत्वाचं आहे.
लोणच्याचा मसाला पण इथेच बनवते मी.
आणि म्हणूनच ते नाना नानी हे नाव अगदी सूट होते तुमच्या
हा.
भरपूर.
हॉटेलला.
आणि याने पण केली
आज गुरुवार आहे म्हणून
हा.
ना, याच्या यांच्या कंपनीचा माल अख्खा उतरला जातो.
रविवारी जागा नसते बसायला. सगळे बॉम्बे पासून सगळे शहरातले
हा.
कोणाच्या कोका कोलाचा.
ऑर्डर. वसई तर माझ्याकडे निम्मे येत आहे,
ओके.
म्हणजे तुम्हाला अशी काही असं पाणी मिळणार नाही.
गोकिवला, वसई, वालीव.
पाणी तुम्हाला अजिबात मिळणार नाही. चा- असं लोफट पाणी कुठलंच नाही मिळणार.
हा.
स- पेप्सीचं आणि कोका कोलाचंच पाणी.
अशा महागड्या मोठ्या हॉटेलला जाऊन जेवायचं आणि तिथे सगळं ते तुम्हाला माहिती आहे ऑइल
हा.
हा.
वगैरे सगळं प्रमाण जास्त असते. त्यामुळे हे तर बेस्ट आहे एकदम.
सर्वजण सांगतात सर्व.
त्यामुळे असं आजीच्या हातचं जेवण, नानीच्या हातचं जेवण तर
आणि आणि गावठी कोंबडा.
<laughs>
असं रेअरली पाहायला मिळते.
हा.
आता तुम्ही फोन करून जाता, नाना आम्हाला गावठी कोंबडा तयार करून ठेवा.
रविवार असला तर गावठी सुका मटण, रसावाला.
मग आम्ही करतो.
आणि कालचा पण होता वार ना.
रसावाला चिकन गाव मटण पण गावठी.
ओके.
हा.
मटण आमचं गावठी.
आज
बुधवार, शुक्रवार आणि रविवार.
रविवार.
त्या झाडाखाली इकडनं बसतात ना झाडाखाली.
अगं जेवल्यानंतर मागे बघा कसं
नक्की नक्की.
हा, चालेल.
त्याच्या आईन पण सगळ्याही
तेच याचं नाव आहे. मग ते
नाव
नावं दिली.
जा
तेच ठेवली.
मग नाना नानी ठेवलं ओळख म्हणून असं.
जाणारा माणूस काय करतो? जाणारा माणूस काय करतो?
पण नाना नानी तर ते फेमसच झालं असं
हो,
प्रख्यात झालंय ना
हा.
जाणारा माणूस तुमच्यासारखे उतरले ना, मग हे ना नाना नानी सांगतात, मग ते कुठे आहे?
फोनवर.
हा, ते माहिती पडलं आता.
तर सध्या ते नाही, मग ती गाडीला लगेच स्टार्टर मारतात, पुढे उतरतात.
लोकांना माहिती पडलं आता नाना नानी नाना.
आम्ही ना इथे बाजार करायला आलेले मांडवीचा.
गुरुवारी हा.
आणि आपल्या आपल्या गुरुवारच्या बाजारात त्या पद्धतीने भजी वगैरे तयार करतात आपल्या नदीच्या कडेचं.
हा, तर ह्यांना सांगितलं आपण फिरत जाऊ, कुठे धाब्यावर मला जेवायचं आहे.
आज गुरुवार आहे तरी आता कंपनीवाले
हा.
आता त्याचं पाणीचं हे करायला लावलं,
नाही येतील बघा सुटल्यानंतर सगळे
हा.
पण त्याचं पाण्याचा मला कंटाळा नाही.
बसायला आहे हे.
तुमचा हा रोजचा मेन्यू असतो का हे सगळं?
हा हा, रोजच असते.
हो सर, रोजचं
वजडी
रोज हे.
रोजची
वजडी दर दिवशी नसते, मटण ठेवलेलं असते.
ओके.
असली वजडी तर मी ठेवून देते मग.
मटण ठेवलेलं असतं.
पण मच्छी ही दर दिवशी असते आपल्याकडे.
ओके. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे का? सपोज कोणाला यायचं असेल ऑर्डर देऊन ठेवायचं.
आहे. हो हो, देऊ शकता.
हा, मग तुम्ही जरा सांगा ना त्यांना तुमचा कॉन्टॅक्ट नंबर
घ्या ना.
हा,
बोला, ते रेकॉर्ड होते.
ब्याण्णव झिरो नऊ, मराठी सांगू ना, ब्याण्णव झिरो नऊ
हा सांगा.
ना आपल्या बॅनर.
Nine two zero nine five nine zero five nine one.
पाचशे नव्वद. हां, five nine zero five nine one.
तुमचं नाव काय?
Shantaram Patel.
Okay, Shantaram Bhatte, नाहीतर स्पेशल आपलं nana nani hotel.
नानी आणि आणि आम्हाला जरी मुंबईपासून
<laughs> नाव नाव सांगण्यापेक्षा नाना नानीच म्हणा.
ना
विचार
<laughs>
नाही.
करा तुम्ही, याच्या हॉटेलला आले ना, तो यांनी पण मी श्रीमंत आहेत ना पांडुरंग पाटील, ते जमी
आता नवीन फोन घेतले, त्याचा पण नंबर घ्या
ओके,
सगळी
थोड्या वेळात.
हां चालेल.
जमिनी बघा
ठेवल्या.
जमिनी त्यांची तसे.
ते कंपाऊंड किती
हे कधी कधी लागत नाही ना, मग नवीन आता दुसरा आणते.
एकटंच आहे.
चालेल, तो पण मी स्क्रीनवर देईन.
हा हो, चालेल.
आणि दुसरा जो भाऊ कार्यकर्ता आहे ना, त्याच्या
जेव्हा जेव्हा
हां.
चार मुलगी आहे
हा.
पाणी तुम्ही आणलंय?
याने मोठं hotel टाकले ना, hotel मोठं आहे ना,
आहे, लागला तर सांगू.
हम्म.
मोठं hotel तू लगेच सांगतो तिकडे, कारण त्यांना लग्नाचेच.
हा. फक्त राहण्यासाठी.
आणि कसं आहे, मोठ्या हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा इथे खाण्याची जी मजा असते ना ती खूप वेगळी असते.
वेगळे.
तुम्हाला काही रसा वगैरे लागला तर सांगा.
सांगतोय नक्की नक्की नक्की.
हा हा, नाही.
मस्त.
हम्म.
लिंबू मारा
दादा लिंबू देऊ?
आहे, दिलाय तुम्ही त्याच्यावर ना. आम्ही ह्या nana nani hotel वर घेतलेला आहे वजडी चिकन सुक्का, चिकन रस्सा आहे. त्यानंतर हे काय,
तो रस्सा आहे फक्त.
तो फक्त रस्सा दिलेला आहे त्यांनी एक्स्ट्रा. राईस आहे, भाकऱ्या आहेत आणि सोबतच कांदा आणि लिंबू.
हम्म.
भारी, खूप मजा येते. धाब्यावर जेवण्याची मजा काही वेगळीच असते. हम्म, सुंदर,
संध्याकाळी तुला भाकर
तुला
चपाती देऊ?
तुला मोठी आणि काही नाही
ऑर्डर नाही अंदाजे कमी पडल्या तर देणार नाही लोक.
तुला देतो ना संध्याकाळी.
संध्याकाळी आता चपाती नाही देऊ.
हा, संध्याकाळी तुला देतो.
उद्या ना उद्या.
मस्त घरगुतीची अस्सल टेस्ट नाना नानीच्या हॉटेलमध्ये, घरगुती स्टाईल. हाताने जेवणार ना तरच वाटते की माझं पोट भरलंय.
मेव मेव मेव, खा खा. आमचं खाऊन झालं, आता तुम्ही खा.
इथे मग कोण आले ना असे तुमचे असे सगळे फॅमिली वगैरे असले तर मग तिकडे बसायला जातात.
हा नक्की. हा, बाजूला पण आहे ना?
आंब्याच्या झाडाखाली टेबल बिबल मांडतो.
ओके. हा, मस्त जागा आहे.
डायरेक्ट आंब्याच्या झा- आंब्याच्या झाडाजवळ मग मांडतो. त्याला पावसाने खराब केलं म्हणून पाऊस पडले ना त्या दिवसात.
ओके. खूपच भारी सुंदर प्लेस आहे इथे. आणि इव्हनिंगला बसायला तर एकदम सुखद अनुभव घेणार. वाव. आणि मेन म्हणजे ना इथे शेणाने सारवलेली जागा आहे ही सगळी. खूप थंडावा देईल संध्याकाळी.
हो, एक नंबर पण ते पण झोपडी मस्त केलेली, पण पावसात सगळं खराब केलं.
खराब झालं ते.
त्याच्यात दोन टेबल, ह्याच्यात दोन असं.
इथे मस्त आहे पण टेबल म्हणून.
खूप भारी. आणि हे शेणाने सारवलंय ना, खूप थंडावा.
नाही ताई, चांगलं होतं सगळं, असं असं होतं, पण ते पावसामुळे वाट लागली.
पहिलं माहिती तर आम्ही इकडेच बसले असते टेबल ठेवून मस्त पैकी
<laughs> ते आता
खरंच.
ना.
एक हे सगळं फाटलं मांजरे
संध्याकाळी संध्याकाळी भारी वाटेल.
मांजरी वगैरे.
आपलं नाही, हे तिकडनं बरोबर तो डोंगर दिसतो ना तिकडे, आता ही झाडं दिसते म्हणजे या डोंगरात जवळजवळ इथून नाही पण दहा बारा मिनटं तुम्हाला
हा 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 झाडाच्या मागच्या. हम्म.
कारमध्ये दहा पंधरा मिनटं लागणार. तिथे ग्रेड तिथे ग्रेड असते
आता ऊन भरपूर आहे पण. हा, ते ग्रेड एस्केप आम्ही गेलेलो ऍक्च्युली, पुढे गेलेलो आम्ही.
आणि आणि मग लगेच डायरेक्ट हा रस्ता तुंगारेश्वरला, हा रस्ता डायरेक्ट तुंगारेश्वर.
हा, तुंगारेश्वरला होतो. ओके.
मोठं तिकडे एक गेट आहे फॉरेस्टचं,
हम्म. हा, मधून.
तसे मग फॉरेस्टवाले सोडतात.
हा.
हे ना स्पेशल फॅमिलीसाठी भारी आहे.
हो, येतात फॅमिलीवाले मस्त.
आणि मी काय सांगते, आता उजगावला B C C B guest हाऊसवर आल्यानंतर इथून तुम्ही पार्सल, त्यांनी फोन केला का इथून नेतात तुम्ही?
देतो मग चेतन देतो माझा मुलगा, तो त्यांचं पार्सल घेऊन जातो.
हां.
हम्म.
आणि काही टोपं बिपं असतील ते तिकडे त्यांना सांगितलं तुमची वॉचमॅन कॅबिनमध्ये ठेवा, जाताना मग तो तिकडून घरून येताना मग टोपं घेऊन इकडे जेवतात आणि मग डायरेक्ट इकडे.
त्याच्यामध्ये घेऊन येतो.
आणि एक ऐकून आनंद झाला की बाजूला मोठे मोठे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, पण हे सगळेजण ह्या नाना नानी हॉटेलमधूनच
नाही माझ्या
जे
भाकरी आणि चिकन रसा घेऊन जातात. अगदी स्वादिष्ट जेवण त्यांनी आम्हाला दिलं म्हणून तुमचे आभार. नानीला पण मी आता धन्यवाद बोलते.
हो.
खूपच मस्त होतं जेवण, भारी वाटलं, म्हणजे घरच्यासारखं.
आणि मग कोणी सांग एखाद्याने सांगितले की आम्हाला मुंडी पाहिजे, तर मग आमचा फोन नंबर घेतल्यावर तेवढं आम्ही मुंडी शिजवतो.
ओके. ओके, म्हणजे तुम्हाला जसं जेवण हवं आहे, मुंडी शिजवायची आहे किंवा गावठी कोंबडा
हां, तसं
गावठी कोंबडे.
कोंबडं हो.
शिजवून हवा आहे, तर सगळं म्हणजे तुमच्या चॉईसप्रमाणे.
आणि त्याने सांगितलं वेळेवर वगैरे नाही. चिक चिकन कसं होतं ते बरोबर.
एकदम मस्त रस्सा आणि सगळं सुक्कं वगैरे भारी होतं. म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की आम्ही कुठेतरी बाहेर येऊन जेवतोय आम्हाला.
हे सगळे मांजर बिंजर होते ना, हे बाहेरचे येतात ना इकडनं, तर त्यांनी सगळे फाटाफाट केलं ना, तर सगळं ते व्यवस्थित केलेलं.
हां. हम्म.
पुरुष पुरुषांसाठी तिकडे.
तर ह्या साईडला कसं, या ग्रामीण भागामध्ये असं घरच्यासारखं फील होतं आणि रहदारीपासून खूपच मध्ये, त्यामुळे ब- बरं वाटतं म्हणजे
हां,
फ्रेंड्स, जांभळं बघ,
दुसरं ते काय माहिती आहे का,
हा, ज्यामुळे.
अख्खं भरलाय झाड.
दुसरं काय होते माहिती आहे का, कोणाचा वाढदिवस वगैरे असलं ना, हां ते येतात, मग आम्ही घेतो.
ओके.
मग सात आठ वाजेपर्यंत आम्ही थांबतो.
हां.
हां, नऊ वाजेपर्यंत आम्ही थांबतो. चला बाबा, नऊ वाजेपर्यंत सगळं हे करतो. मग भांडी वगैरे साफ करून ठेवतो मी. त्या सकाळी बाया येतात साफ करायला, ते सगळं करून रोडचा हा भिवंडी रोड.
रोडचं नाव काय सांगितलं? भिवंडी रोडवरून तुम्ही कुठेही जाणार असतील ना, तर ह्या nana nani hotel कडे थांबायला अजिबात विसरू नका.
हां,
खूपच मस्त hotel आहे आणि nana nani पण खूप भारी आहेत, <laughs> प्रेमळ माणसं आहेत एकदम. आणि त्यांनी आम्हाला परकं असं फील करून दिलंच नाहीये, घरच्यासारखं वाटलं, खूप मस्त वाटलं, एन्जॉय केलं. म्हणजे हा आज जे आम्ही घरातून निघाले त्याचा काहीतरी फायदा झाला. शोधत शोधत आले आणि अगदी योग्य hotel आम्हाला मिळालं. तर तुम्ही नक्की या nana nani hotel ला व्हिजिट करा आणि तुमच्या चॉईसप्रमाणे, हे महत्त्वाचं आहे, तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला ज्या डिश हव्या आहेत ते सगळं बनवून मिळेल.
ते मिळतील
आणि अ, उसगावला गेस्ट हाऊसवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला तुम्ही ऑर्डर दिली तर तुमच्यापर्यंत ती ऑर्डर पोहोचवली जाईल.
पोचेल.
तुमचं किचन बघायला मिळेल का?
काय नाही इकडनं या
चप्पल काढ.
साधं साधं चिकन म्हणजे जास्त हे नाही म्हणून आम्हाला कंटाळा आलाय.
किचन साधं आहे.
साधं
साधंच मस्त.
मालकाचं आहे ना ते सुधरावायला तरी मलाच खर्च करायला लावतात.
साधं आहे म्हणजे ते सगळं असं.
तुम्ही ते आता बसलेले बघा.
नाही, ते अ, साध्या किचनमध्येच जेवण एकदम भारी बनते.
पुढे तुम्ही बसलेले ना, तो पण शेम डिश आणलेला
ओके, हा, इथे बनवतात तुम्ही सगळं?
हा, इथे सगळं बनवतो. म्हणजे इकडे दोन गॅस आणि एक इकडे, हे इथे इथे भाकऱ्या आणि भाकऱ्या आणि इथे राईस वगैरे इकडे ह्याच्यावर बस.
हां, म्हणजे आम्ही छोटे होते ना तेव्हा आमची आजी वगैरे अशाच पद्धतीने सगळं जुनं किचन नसायचं.
आणि इथे कसं, इथे फक्त काय घरासारखं घर कसं केलं तर मग सामान वगैरे सगळं ठेवायचं बस, बाकीचं काही नाही.
हां, आम्हाला पहिलं वाटलं तुम्ही इथेच राहतात का असं वाटलं.
चालेल. नाही, घर आमचं तिथे आहे ना. हो चालेल.
ओके, हां, मस्त. चाल जातो स्कूलमध्ये,
तिकडे.
हो.
व्हिडिओमध्ये दिसणार तू सगळ्यांना. तुझं नाव काय?
दर्पण.
हां, दर्पण.
दर्पण.
त्यांचा नातू, मुलाचा मुलगा. कोणत्या स्टँडर्डला आहे?
मुलाचा नाही, मुलीचा मुलगा.
मुलीचा मुलगा. कोणत्या स्टँडर्डला आहे?
एट.
एट स्टँडर्डला. हाय कर सगळ्यांना. तुला माझ्या चॅनलचं नाव देते, नंतर बघ. दे ओपन करून देते.
तेच ना बघ.
हां, बघत होता, दे मी तुला ओपन करून देते.
तेच बघत.
ओपन झालं. हे बघ आता.
हा बाबू, नव्या नंबरचं ये दे.
हा.
आलं फोन नंबर नवीन फोनचं.
हे ओपन कर. हे
हेच ना.
हा मुलीचा मुलगा
कर कोणता तरी. हां, त्याने सांगितलं मला.
एकटाच आहे आणि
त्याला आमचं यूट्यूब चॅनल ओपन करून दिलं.
हा.
हे
आता ॲड येईल. हेच वसईचे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हा, आता झाला.
सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनवर क्लिक कर का तुला नोटिफिकेशन येतील सगळे.
आणि मुलगा सांभाळतो hotel ना, फिरायला गेलाय चार पाच दिवस झाले कोकणात.
हां, हे बाई bell icon. Okay, thank you so much.
झाला.
बघा, नानीला पण दाखव सगळे व्हिडिओज. आमचं सगळं कुकिंग चॅनल आहे, म्हणजे वसईचे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना, ते सगळे आम्ही दाखवतो या चॅनलवर.
हो. हा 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 हा.
आमच्या आजीच्या रेसिपीज ज्या पण आहेत त्या सगळ्या
छान.
शंभरहूनही अधिक आहेत सगळे.
हो.
कधी वेळ मिळाला तर दाखवा नानीला.
एकशे साठ, वन सिक्स्टी.
एकशे साठ. <laughs> आणि बघितलं पटकन.
<laughs>
आणि नानी, तुमचं जेवण खूपच स्वादिष्ट, खूप भारी वाटलं. नानाने सांगितलं इथल्या हॉटेलबद्दल, आम्ही नक्की येणार.
या या या.
आणि तुम्ही दुसरा नंबर देणार होते ना?
हाच नवीन आणलाय मोबाईल.
ए बोल, नंबर सांग.
त्याच्या बोर्डवर आहे ना.
हां चालेल, मी दाखवते. आणि thank you सुंदर स्वादिष्ट जेवण दिल्याबद्दल.
या या. हा.
रसा वगैरे सुंदर होता, बरं वाटलं.
Thank you.
म्हणजे कसं hotel, आम्ही हॉटेल्सला वगैरे जातो ना, पण ते घरच्यासारखं फील नाही.
कधीतरी फोन करून या. नाही नाही.
इथे कसं आपलं पण वाटलं.
ते मसाले वगैरे विकत रे, त्याच्यात माती असतं, त्याच्यात ते पाळा पाचोला असते, साफ नाही करा.
हां तेच. हां बरोबर बरोबर, हे घरगुती.
आणि मिरची एकाच जातीची हलकी वाली. आम्ही कसं पन्नास हजाराचं सामान आणलं का, हा चेतन मोठा मुलगा आहे ना माझा, hotel मॅनेजमेंट केलंय, तो शूटिंग करून सगळी ठेवतो, तारीख, वार, बिल, केवढ्याला मसाला आणलाय.
हां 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 हां. ओके. हां.
मग मी थोडं विकते त्यातलं, निम्मी वसूल करते.
अजून तुमचं hotel ग्रो करू दे, पुढे जाऊ दे.
<laughs> Thank you.
मी नक्की आता हो वसईचे बरेच जण आपल्या चॅनलवरती आहेत, आता सगळ्यांना समजेलच.
हा. वालीव गोखिवऱ्याचे पोलीस वगैरे आपल्याकडे येतात पण.
हां. आणि तुमच्याशी बोलून एकदम घरच्यासारखं, म्हणजे मला वाटलं की माझ्याच nana nani आहेत असं घरच्यासारखं फील झालं.
<laughs> नाही, आम्ही प्रत्येकीशी कोण लहान मुलगा आला त्याला मी घ्यायला जाईल, खेळणी देईल.
ओके.
मला ती सवय आहे ह्यांना पण आणि माझा मुलगा पण.
हां, मस्त.
असं हॉटेलसारखं आम्ही म्हणजे परक्यासारखं नाही वागवत.
हां, नाही घरच्यासारखं. आणि मागे पण जागा खूप सुंदर आहे, म्हणजे आम्ही फॅमिली जरी आले तरी बसायला अगदी.
बसायला ना संध्याकाळच्या टायमिंगला जरा हवा या संध्याकाळच्या टायमिंगला हवा मस्त निघते.
नेक्स्ट टाइम आमच्या मुलांना घेऊन येऊ.
आता थोडी गरमी, हा कपडा मिपडा जरा पाणी यायचं ना.
हां हां. कधी तिथे गेस्ट हाऊसवर वगैरे आले ना, तिथून नक्की इथे येऊ.
या या, पण आधी मला एक दिवस फोन करा, कारण ते मटेरियल आणावं लागते.
हां, मी नंबर घेते ना तुमचा.
गावठी कोंबडा सांगितला ना तर तो रात्रीच पकडावा लागते, उद्या यायचं तर आजच असं आहे ते.
हां. ओके.
आपलं घर भाताण्याला आहे,
तेच नानांनी सांगितलं, तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं गोष्टी बनवून.
पण आधी कळवायला लागते एवढंच.
हां, त्याचं ऑर्डर द्यायला लागेल.
भाड्याचं आहे हे,
हां.
हा बघा नंबर.
पुढचा खर्च तो मिस केला, तो मालक मला देत नाही ते.
हम्म.
Eight nine eight three.
Eight nine eight three six double two six five seven. म्हणजे अगोदरचा नंबर जो मी व्हिडिओत तुम्हाला सांगितला आहे तो जर लागला नाही तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना प्री ऑर्डर द्या, म्हणजे ते स सगळं सोय करून ठेवतील तुमच्यासाठी.
हा हा नंबर.
Okay, thank you. Nana nani या नावानेच आम्ही एकदम हे झालं की इथे बेस्ट मिळेल आपल्याला, इथे फेरी मारली.
hotel साधा आहे पण ते खायला आले ना पोलीस मिलीस सगळे माझ्याकडे, वसईचे, गोखिवरेचे,
सा
चला घे.
अ, पेल्हारचे, मांडवीचे, बोरिवलीचे, सगळे सगळे.
नाही, नाही, घे, घे.
साधेपणामध्येच जास्त चव असते.
हा ते तर झालंच.
<laughs>
आणि वापरणं, स्वच्छता, भाजीपाली धुणे, मच्छी फ्राय केली त्याचा वास नाही येत, सगळ्यांना आवडते.
हां, येस. हां, सगळं व्यवस्थित.
काही नाही का मच्छीचा वास मारते असं येतात आपले वसईचे ना ते फॅमिली, ते गावाकडचे आले की त्यांना ते घेऊन येतात.
हम्म. तेच महत्वाचं आहे ना.
नानीच्या हातून मच्छीचा वास नाही येत.
<laughs> ओके.
पापलेट वगैरे त्या दिवशी दिलेली, कोळंबी दिलेली, बोंबील.
म्हणजे सगळ्या मच्छी पण इथे फ्रेश मिळतील.
हा
जसं म्हणून प्री ऑर्डर महत्वाची आहे. अगोदर ऑर्डर देऊन ठेवलं तर सगळं फ्रेश भेटेल.
हा फ्रेश भेटेल. मग काय करते, वेळेवर चेतन आपला मुलगा माझा विरारवरून घेऊन येतो.
ओके. ओके.
आता कामवाली लग्न आहे ना, तिकडे गेले पोरगी आता भांडे घासायला, मी आता घसते थोडा वेळ.
हां हां हां.
आज काय एवढा गिराईक नाही ना. आणि एक दुसरी मग दोघी असतात वाराला, रविवारी, बुधवार, शुक्रवारी मग दोन बाया ठेवते.
हम्म, हम्म, हम्म.
वदडी वगैरे साफ करावी लागते, चपात्या इथेच लाटते, भाकरी फक्त मी विकत घेते.
मग तुम्ही एकटेच असतात का?
मी बनवायला एकटीच.
म्हणजे जोडीला सपोज काय कट वगैरे करायचं असेल सगळं.
थकवा येते त्याच्यातच मी थकली जाते साफ.
तू करतो का नाही आईला मदत, नानीला?
हा द्यायला घ्यायला करतो.
हा.
आणि ते आता शाळा भरेल ना पालघरचा हा.
हा, तेच आता सुट्टी आहे तर तो फ्री आहे.
बहाडोली.
हा हा हा.
हा मुली बहाडोली माझं माहेर ना, तिचं सासर तिथे.
म्हणजे सुट्टीला आलाय मामाकडे,
सुट्टीला आला, एक महिना राहील तो मामाकडे.
नाना नानीकडे.
<laughs> मुलगा सांभाळतो सगळा, विरारला राहतो.
मस्त तुझी मज्जा ना, नानीच्या हातचं चविष्ट खायला भेटते तुला.
पाहिजे ते खायचं, पाहिजे ते खायचं त्याने घेऊन.
<laughs>
आता वदडीने जेवला तो, थोड्या वेळाने आईल चिकन दे, थोड्या वेळाने आला का मटन ते वाटेल तसं.
ज्याचे नाना नानी आहेत ते खरंच खूप नशीबवान असतात.
<laughs>
<laughs> माझी पण नानी आहे अजून.
हा तेच ना.
ती व्हिडिओमध्ये आजी दिसेल ना तुला, ती माझी नानी.
नानी म्हणजे आई, मम्मीची आई.
मम्मीची मम्मी.
मम्मी मालक त्याने हे बांधून दिलं.
हां
आदिवासी म्हणून नानांचा मित्र होता, एका वर्गातच होते ना.
हां हां हां.
पण ते बसून बसून काय करायचं, टेलर काम आता होणार ना मला, हे पण बोलले करमत नाही, चला आपण छोटा एक dhaba टाकूया.
ते काय बनवते ना त्याचे व्हिडिओ कर.
खात आलाय पहिल्यापासून ना, मोठा झाला.
तुला युट्यूबचं, हां युट्यूबचं माहिती असेल ना?
माहित आहे.
मग ती बनवते त्या व्हिडिओ कर, पोस्ट करत जा, माझ्या नानीने आज हे बनवलं, असं बनवलं.
माहिती घ्यायची. हा सुका मटण कसा, रसा कसा, मच्छी कशी,
म्हणजे तिच्या हातची चव आहे ना ती जपून ठेवेल तू युट्यूबच्या माध्यमातून, कळलं का?
मसाले कसे बनवते, कसं लावायचं.
आणि व्हिडिओ कसे बनवायचे काय ते युट्यूबवर सगळे व्हिडिओज असतात.
बरोबर.
कर, पुढे पुढे त्याचा फायदा होईल. हे तू तुझी जी आवड आहे ती पण कर.
डायरेक्ट
हवा नाही मिळत म्हणून चढ हवा
मस्त आहेत.
डायरेक्ट घोस, डायरेक्ट घोस पकडून आण ताजे.
मस्त आहेत.
आपली ही त्यांचीच मालकाची, पण काय नाही खातात आम्ही ते करून.
हां.
मस्त आहेत.
हम्म.
गोटाला नको जाऊ
जा घोटाळा एकदम जाऊ नको, जा पटकन.
मधलेच.
हे हळू हा, सांभाळ.
इकडनं जा, इकडनं, हे इकडनं.
हम्म.
हम्म. हळू चढ रे.
भरलाय आता झाड. हो? हा, वरती आहेत पण.
हा, त्याच्या हातात नाहीत ते, लांब लांब आहेत ना.
किती आले? हो या.
Thank you.
Thank you नाना. <laughs> केवढे खाली पडलेत बघ. Thank you दर्पण. आता तू कसा चढला ना बाबा, तुला व्हिडिओ पाहायला मिळेल. हा हा आणि
हे हा, हे सरळ पाहिजे.
चला,
चला, thank you.
चला या.
Thank you so much.
चार महिने झाले.
Okay,
शाळा कोणती? कुठे आहे ती?
पालघर.
पालघर.
thank you. चला नानी.
हो या.